मित्रांनो, 22 डिसेंबर 1936 रोजी चांदा येथे बाबासाहेबांची जाहीर सभा संपन्न झाली. 22 डिसेंबर 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुस्लिम मुक्ती दिनाच्या सोहळ्यात सहभागी झाले. 22 डिसेंबर 1948 रोजी मुंबईमधील आर.एम. भट्ट हायस्कूलच्या मैदानात शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माईसाहेब आंबेडकर यांच्यासाठी चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केला गेला. 22 डिसेंबर 1951 रोजी वरळीमधील बुद्धविहारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मावर भाषण केले. 22 डिसेंबर 1952 रोजी पुणे जिल्हा विधी वाचनालयाच्या नवीन विभागाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लोकशाहीसाठी आवश्यक अटी या विषयावर भाषण झाले. आपल्या भाषणात बाबासाहेबांनी लोकशाही राज्य यशस्वीपणे चालवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे हे स्पष्ट करून सांगितले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.